मतमोजणी हॉल जो आपला मल्हार नाट्यगृह, त्याच ठिकाणी आपलं पहिल्या मजल्यावर स्ट्रॉंग रूम आहे आत्ता. तिथंच खाली आपण मतमोजणी करून घेणार आहोत. त्या हॉलच्या बाहेरच्या बाजूला आपण एक छोटा पेंडॉल टाकतोय आज पत्रकारांसाठी, पत्रकार कक्ष म्हणून, आणि त्या ठिकाणी बाकी सर्व बसण्याची वगैरे व्यवस्था केली जाईल. आपला जो अधिकारी आहे नगरपालिकेचा, आपण त्याला तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवण्यासाठी नेमणार आहोत. आपण आपली जी मतमोजणी आहे, आपले 10 प्रभाग आहेत आणि 20 केंद्र आहेत. प्रत्येक प्रभागामध्ये 2 केंद्र आहेत, त्यामुळे आपण 10 टेबल लावले आहे. म्हणजे प्रत्येक प्रभागासाठी एक टेबल, त्याच्याप्रमाणे आपण 10 प्रभागासाठी 10 टेबल लावले आणि आपण 2 फेरीमध्ये मतमोजणी पूर्ण करणार आहोत. म्हणजे पहिल्या फेरीमध्ये समजा प्रभाग क्रमांक 1 असेल तर 1चा 1 आणि दुसऱ्या फेरीमध्ये 1चा 2 त्याच टेबलला, म्हणजे उमेदवारांना इकडून तिकडून फिरण्याची आवश्यकता नाही, त्याच टेबलला त्यांनी थांबायचं. त्याच टेबलला पहिलं केंद्राचे मशीन येतील आणि त्याच टेबलला दुसऱ्या केंद्राचे मशीन येतील आणि मग त्याची टोटल झाल्यानंतर आपला रिझल्ट डिक्लेअर होईल.
या सर्व प्रक्रियेला किती वेळ लागेल?
ॲक्च्युली मतमोजणी जी आहे, म्हणजे मशीनवरची जी मतमोजणी आहे ती आपले कॅन्डिडेट जास्त नाहीत, कारण आपल्याला बीप बीप प्रत्येक कॅन्डिडेटला येतो. फक्त आपले 2 नंबरच्या प्रभागामध्ये जास्त कॅन्डिडेट आहेत, म्हणजे 5 कॅन्डिडेट आहेत. बाकी 1 to 1 2 किंवा 3 मॅक्सिमम. त्यामुळे आपल्याला एक 15-20 मिनिटामध्ये आपली प्रत्यक्ष मशीनवरची मतमोजणी संपते, म्हणजे एका फेरीची.
एका प्रभागातली.
आणि मग आणि मग परत दुसऱ्या फेरीची मशीन आणून दुसऱ्याची, असं म्हणजे टोटल एक तासामध्ये सगळं अपेक्षित आहे. पण त्याचं टॅब्युलेशन करणं, ते चेक करून आणि मग त्यांना डिक्लेअर करणं आणि त्याच्यानंतर मग आमचे सर्टिफिकेट्स तयार करून त्यांना आम्ही सर्टिफिकेट देणार.
हो.
तर तुम्ही किती तासात, 1.5 तासात निकाल देणार का?
म्हणजे ते आमचं ऑफिस एक दीड तासामध्ये साधारण,
जाहीर केला जातो ना.
प्रत्येक 15 मिनिटाला एक एक निकाल जाहीर होणार.
दीड तासामध्ये.
बरोबर?
नाही, आपल्याला फेरीनिहाय निकाल नाही जाहीर करता येणार, कारण आपल्याला बेरीज करावी लागणार.
हं.
1चा 1 आणि 1चा 2 ची बेरीज केल्यानंतर मग आपला निकाल जाहीर होईल. म्हणजे थोडक्यात दोन्ही फेऱ्या झाल्यानंतरच आपला निकाल जाहीर होईल.
हो, बरोबर आहे. बरोबर आहे.
नाही, पण पुढं मागं काय?
नाही, नाही. प्रभाग क्रमांक 1 चा निकाल जाहीर केल्यानंतर त्याच्यामध्ये फर्स्ट उमेदवार आणि सेकंड उमेदवार अ आणि ब विजयी झाले आणि नगराध्यक्षाला एवढी एवढी मतं मिळाली. पहिली फेरी आहे. दुसरा प्रभाग सुरू झाला. त्याच्यामध्ये
नाही नाही, सगळे प्रभाग एकाच वेळेला चालू होत आहे आपले.
एकाच वेळेस 10 प्रभाग आहे.
हां, हां.
10 प्रभाग एकाच वेळेला आपण घेणार आहे
हा, मग ते
हां, हां.
आणि पहिल्या प्रभागाच्या पहिल्या टेबलला 1चा 1 जाईल, दुसऱ्याला 2चा 1 जाईल, 3चा 1 असं जाणार आणि त्याच्यानंतर दुसऱ्या फेरीला 1चा 2 जाईल.
बरोबर. हां, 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 हां.
म्हणजे उमेदवार आपले इकडून तिकडून जाणार नाही, एका ठिकाणी बसतील.
बरोबर.
दोन फेऱ्या आहेत ना?
2 फेऱ्या आहेत फक्त.
मग पहिल्या फेरीमध्ये कोण पुढं आहे, काय आघाडी मागे, ते
कळेल ना, कळेल ना, आपल्याला
तो कळणार ना.
माईकवर
कळेल ना, ते कळेल कळेल.
माईकवर ना सांगणार.
माईकवर नाही सांगणार जोपर्यंत बेरीज होत नाही
नाही सांगत?
तुम्ही तुमच्याकडे कार्ड आहे ना, तुम्ही आत बघायचं.
तोपर्यंत.
हा.
जोपर्यंत बेरीज होत नाही, कारण
नाही, आपण मांडवात बाहेर.
नाही, नाही, आपल्याला मांडवत आहे, आपण आज नाही.
आपण
नाही नाही, कार्ड
बाहेर येत आपण.
नाही,
घेऊन आत फिरायला अधिकार आहे तुम्हाला.
नाही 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 नाही.
तुम्ही मांडवत सांगणार.
कारण आपण कोण जास्त म्हणजे कोण निवडून आला हे फक्त डिक्लेअर करत असतो. कोण पुढे चालला आहे किंवा कोण मागे हे नाही आपण डिक्लेअर करत.
हां. हं, हं.
त्याच्यामुळे आपण दोघांची बेरीज झाल्यानंतरच आपण डिक्लेअर करतो.
विजयी डिक्लेअर करा.
म्हणजे पहिली फेरी साधारण एक
म्हणजे मग त्याला एक तास लागणार.
हा, एक तासाभराने.
तासाभराने होईल, दुसरी दीड तासात.
मग एकदा झाले
हा, एकूण एकूण 1.5
दीड तास.
बराबर सगळे होतील निकाल.
तासात होईल. 12 पर्यंत सगळं संपेल.
हा, सगळं.
आणखी मॅडम, आणखी पुढची संपूर्ण माहिती द्या, मग आम्ही प्रश्न विचारू.
12 पर्यंत संपेल.